बातमी पुण्यातून समोर येते आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये राडा झालेला आहे. ललित कला केंद्र आणि अभाविप आमने सामने आलेले आहेत. रामायणावरून या दोन्ही संघटनांमध्ये जोरदार राडा झाला. नाटकातील आक्षेपार्ह विधानांवरून अभाविप आक्रमक झालेली आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये अभाविप आणि ललित कला केंद्रात हा राडा झालेला आहे. ललित कला केंद्रानं सादर केलेल्या नाटकामध्ये प्रभू श्रीराम आणि सीतामातेची भूमिका ही आक्षेपार्ह आहे असा आरोप अभाविपनं केलेला आहे आणि नाटकादरम्यान गोंधळ घातला. यावेळेस दोन्ही बाजूंचे विद्यार्थी आमने सामने आले होते आणि हा राडा झालेला आहे. ही दृश्य आपण zee 24 तासवर पाहताय ती आहे पुणे विद्यापीठातली. यावेळेस आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड आपल्याबरोबर फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. सागर, नेमकं काय घडलं आणि प्रशासनानं काही कारवाई केलेली आहे का?
स्नेहिल, नक्कीच पुण्यातील सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये ललित कला केंद्र आहे आणि ललित कला केंद्राची परीक्षा सुरू आहे आणि परीक्षा दरम्यान विद्यार्थ्यांना एक नाटक हे परीक्षेचा त्यांचा एक भाग असतो आणि ते नाटक त्यांनी आयोजित केलेलं होतं. हे नाटक जब we met म्हणजे थोडक्यात हे नाटक त्यांनी आयोजित केलं होतं. त्यामध्ये त्यांनी रामायणात काम करणाऱ्या कलाकारांचं वैयक्तिक आयुष्य आयुष्य जे आहे ते दाखवण्याचा प्रयत्न केलेला होता. मात्र यालाच आक्षेप एबीव्हीपीने घेतला आणि हे नाटक जे आहे ते भावेश राजेंद्र या मुलाने लिहिलेलं होतं. यामध्ये काही शिवीगाळ जी आहे ती दाखवण्यात आलेली आहे आणि याला एबीव्हीपीचा आक्षेप होता. त्यामुळं या नाटकादरम्यान एबीव्हीपीचे कार्यकर्ते आक्रमक झाले. त्याचबरोबर त्यांनी चतुर्शृंगी पोलीस जे आहेत ते घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांना पोलीस स्टेशनमध्ये नेलेले आहे. पुढील कारवाई सुरू आहे. हा एक परीक्षेचा भाग म्हणून ओळखला जातो आणि त्यांनी अशा पद्धतीने आक्षेपार्ह शिव्या ज्या आहेत त्या सीता माता असतील, त्याचबरोबर राम असतील यांच्या मुखातून उगवल्या गेलेल्या आहेत. त्यामुळे हे नाटक बंद पाडलं आणि देवादेवतांच्या बद्दल अशी भाषा मुळीच सहन करणार नाही अशी भूमिका जी आहे ती घेतलेली आहे. त्यामुळे विद्यापीठामध्ये तणावाचं वातावरण सध्या तरी पाहायला मिळतं. आता पोलीस काय कारवाई करतात हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
बिलकुल बिलकुल सागर, धन्यवाद आपण दिलेल्या माहितीसाठी. तर आपण बघतोय रामायणावरून या दोन संघटनांमध्ये राडा झालेला आहे. पुणे विद्यापीठातला हा राडा आपण zee 24 तासवर पाहताय. नाटकातील विधानावरून अभाविप आक्रमक झालेली आहे. रामायणामधील जब वी मेट या संदर्भातलं एक राम आणि सीता यांच्या खाजगी जीवन जे त्या संदर्भातलंच हे नाटक होतं अशी देखील माहिती समोर आलेली आहे. आणि या रामायणावरून आता मात्र दोन्ही संघटनांमध्ये जोरदार राडा झालेला आहे आणि पुणे विद्यापीठामध्ये आपण बघतोय दोन्ही गट जे ते आमने सामने आले. पोलिसांना हस्तक्षेप करावा लागला आणि या दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांना, या दोन्ही गटाच्या विद्यार्थ्यांना आता मात्र पोलीस स्थानकात नेण्यात आलेला आहे.